हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर हा दिवस आहे गुरुवारची संध्याकाळ आणि आज आम्ही आमच्या नवीन घरामध्ये प्रवेश केलेला आहे. तर जो काही सामान आहे ती लोकं वरती आणून देत आहे आणि लिफ्ट असल्यामुळे खूप सोपं झालं, पटापट सामान वरती आला. मी त्या सर्वांना गाईड करत होते की कुठलं सामान कुठे ठेवायचं, म्हणजे मला नंतर आवरायला ते सोपं पडेल, पटापट आव आवरता येईल या दृष्टीने. तर सगळं काही सामान त्यांनी वरती आणलं, फक्त अर्धा तासामध्ये सगळं काम झालं. तर फायनली नवीन घरामध्ये आमची एंट्री झालेली आहे आणि मी सांगितलं नाही, आज आहे गुरुवार आणि गुरुवारच्याच दिवशी मला माझ्या नवीन घरामध्ये एंट्री करायची होती, कारण या घराच्या बाबतीत बऱ्याचशा अशा गोष्टी झालेल्या आहेत की त्या गुरुवारच्याच दिवशी झालेल्या आहे. म्हणून माझी खूप इच्छा होती की गुरुवारच्याच दिवशी स्वामींच्या आशीर्वादाने या नवीन घरामध्ये मी यावं. तर म्हणून मग shifting केलेली आहे. सामान आहे तो येत आहे आणि जसं तुम्ही आता सुरुवातीला बघितलं बरंचसं सामान वगैरे ठेवलेलं आहे, आणून राहिले ते एक एक करून. आणि जसं जसं आणताय तसं तसं एका बेडरूममध्ये, दुसऱ्या बेडरूममध्ये आणि किचनमध्ये. आता थोडंसं लक्षात येत नाही की कुठल्या ह्याच्यात कुठले सामान ठेवलेलं आहे, पण ठेवतोय. जसं बॅग्स वगैरे आहेत तर त्या बेडरूममध्ये ठेवलेले आहे आणि नंतर सगळं मग बघूया कशात काय सामान सापडतंय ते आरामात. तर थोडा वेळ लागणार आहे. सो असं सगळं ठेवणं चालू आहे. आणि पावसाने खूप गोंधळ केलेला आहे. सकाळपासून पाऊस अजिबात नव्हता आणि आता shifting च्या वेळेला जसं निघायची वेळ झाली ना, जोरदार पाऊस झाला. त्यामुळे मी महेश सोबत आले आणि माझी टू व्हीलर तिथेच राहू दिली मी सोसायटीमध्ये. नंतर जाऊन मग मला घेऊन यावं लागेल, कारण पाऊस सुरू असल्यामुळे महेश म्हणाले की एकटी गाडीवर येऊ नको, सोबतच चल म्हणून. सो असं काहीसं झालेलं आहे. चला बघते आता सामान येऊन राहिलंय, तसं तसं मला त्यांना सांगायचं आहे की कुठलं सामान कुठे ठेवायचं आहे, म्हणजे मग नंतर उगाचच काही शोधाशोधाशी होणार नाही. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर आत्ता सगळं सामान ठेवलेलं आहे घरामध्ये आणि आत्ताच ते लोक गेलेत आणि आता घर पूर्ण मेस झालेलं आहे, सगळीकडे पसारा आहे. म्हणजे आता मला सुरुवात कुठून करायची तेच कळत नाहीये. पण महेश म्हणताय की टेन्शन घेऊ नको, हळूहळू करून आपण सगळं करूया. आता बघूया. आणि जे हॉलमधल्या वस्तू होत्या त्या तर हॉलमध्ये ठेवलेल्या आहे, पण किचनमध्ये आणि बेडरूममध्ये दोघं बेडरूम पॅक झालेले आहेत आणि किचनमध्ये पण पसारा आहे. चला तुम्हाला दाखवते मी एकदा. पण त्याआधी सोहम दादा काय करतोय, आला आला आल्या आल्या कसं कामाला लागला ते पण मी दाखवते. सोहम दादाचं काय चाललेलं आहे. सोहम दादा आणि त्याचे पप्पा मस्त काम करता, आल्या आल्या शूऱ्यात रचताय. बारंबे आल्या आल्या काय काम करताय तुम्ही?
<laughs> शिवऱ्या ठेवते. चला आता दाखवते घरामध्ये. बघा इकडे सोफा सेट वगैरे ठेवून झालेला आहे आणि इकडे हे असे लगेज पडलेले आहेत. किचनमध्ये सगळं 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 मेज झालेलं आहे. इकडे फ्रीज लागलेला आहे. इकडे नंतर स्टोर रूममध्ये ठेवलं. इथे आमची नवीन चिमणी पण आली आजच्याच दिवशी घेतलेलं आहे. फक्त आता याचं करायचंय, म्हणजे कनेक्शन घ्यायचं आहे. बट नवीन चिमणी पण आलेली आहे, सॉरी नवीन स्टोव आलेला आहे. इकडे ठेवली मशीन. आणि बेडरूममधला म्हणजे जायला चालायला पण जागा नाहीये. या बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता की पसारा सगळा भरलेला आहे. आणि ॲक्च्युली बेडरूममध्ये थोडं काम बाकी आहे, म्हणजे तिकडे बघा जर तुम्हाला दिसत असेल तर मिरर बाकी आहे, कारण ड्रेसिंग टेबलचा मिरर अजून लावायचा आहे, त्यामुळे सगळा पसारा आहे. आणि सोहम दादाच्या बेडरूममध्ये तर पूर्ण भरलेलं आहे. हे बघा पूर्ण भरलेलं आहे बेड, हे बघा. आणि इकडे अशी गादी लावून दिलेली आहे. कसं वाटतंय? डोकं काम नाही करत?
एक्झॉस्टेड एक्झॉस्टेड.
तुम्ही तर डोकं खाजायला लागले.
एवढं सामान लावायचं आहे.
सामान बघून चक्कर येतोय का?
लावू लावू, दोन तीन दिवसात लावू.
दोन तीन दिवसात किचन आधी जे कामाचं आहे ते सेट करावं लागेल आधी, पटापट पटापट.
करू करू करू. ठीक आहे मम्मी, खा.
काय काय घेऊन आले तुम्ही दोघं?
समोसा, कचोरी आणि पेस्ट्री.
भूक लागली? समोसा कचोरी, समोसाचे कचोरी कुठे आहे?
आणि पेस्ट्री आणि हे ही कचोरी.
टेस्टसाठी आणली का फक्त?
हम्म.
भूक लागली?
पेस्ट्री आणि तुझी.
त्यानंतर इथे आलेले होते केंट, केंट लावायचं होतं आम्हाला. तर सकाळी एकदा ते लावून गेले होते, पण काहीतरी प्रॉब्लेम झाला तर ती फिटिंग व्यवस्थित होत नव्हती, तर ते काम राहिलेलं होतं. तर तो माणूस जो आहे तर तो त्याचं काम करतो आणि सोहमदादा आणि महेश ते त्यांचं काम करत आहे. फ्रीज इथे व्यवस्थित सेट करत आहे. तर बरंचसं जे सामान आहे ना ते आम्ही किचनमधलं म्हणजे सेट करून दिलेलं होतं, म्हणजे नेक्स्ट डेला मला काही प्रॉब्लेम नको म्हणून, कारण नेक्स्ट डेला लगेच महेशला ऑफिसला जायचं होतं. हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आजच्या या दिवसाची सुरुवात झालेली आहे माझ्या नवीन घरातून आणि ब्लॉगची सुद्धा. या आधीचं जे तुम्ही बघितलं तर काल संध्याकाळी आम्ही आमच्या नवीन घरामध्ये शिफ्ट झालेलो, पण अर्धा ब्लॉग तर म्हणजे या आधीचा जर ब्लॉग तुम्ही बघितलेला असेल तर ज्यांनी बघितलेला नाहीये हा ब्लॉग संपल्यानंतर तो ब्लॉग बघा, म्हणजे तुम्हाला कळेल.
की मी का काय बोलते ते. तर संध्याकाळी असं झालं की एकदा शिफ्ट झाल्यानंतर मग सगळं आवरता आवरता थोडा वेळ झाला आणि थोडं ड्रेसिंग टेबल आहे ना त्याचं थोडं काम राहिलेलं होतं, म्हणजे जो मिरर आहे तो लावायचा होता. तर तो मिररवाला येणार होता साडेआठपर्यंत, आम्ही त्याची वाट बघितली आणि तो काही आला नाही. म्हणून मग शेवटी पावणे नऊला आम्ही घरातून निघालो, कारण भयंकर भूक लागलेली होती आणि घरामध्ये सगळं मेस होतं, गॅस वगैरे अजून लावलेला नव्हता आणि लावल्यानंतर पण बाकीच्या वस्तू सापडत नव्हत्या असं होतं. तर मग महेश म्हणाले की दिवसभर म्हणजे खूप थकायला झालेलं होतं काल, तर मग ते म्हणाले की आज आपण बाहेर जाऊया जेवणाला. म्हटलं ठीक आहे, तेवढंच तुलाही थोडा आराम मिळेल. उद्यापासून परत म्हणजे आजपासून तर झालेला कामाला सुरुवात झालेली आहे. तर मग आम्ही रात्री पावणे नऊला बाहेर गेलो आणि त्यानंतर जेवण वगैरे करून घरी आलो. येता येता मला पावणे दहा झाले आणि घरी आल्यानंतर मग तो माणूस आला आणि त्यानंतर त्याने ते काम केलं. म्हणजे झोपताना आम्हाला अकरा वाजले होते रात्री, अकरा साडे अकरा होऊन गेलेले होते, कारण त्याचं काम अर्धा तास चाललं, तो गेल्यानंतर थोडंसं आवरलं, जागा केली ते झोपण्यासाठी, कारण दोघी बेडरूममध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती, किचन पण पूर्ण पॅक होतं. हॉलमध्ये थोडं जागा करून इथे गाद्या टाकल्या आणि इथे झोपलो. सकाळी नेहमीसारखं आजचा नेक्स्ट डे आहे, तर सकाळी महेश नेहमीसारखे, आज महेशला ऑफिसला जायचं होतं, तर सकाळी मग परत नेहमीच्या वेळेवर मी उठले. सोम तर काही गेला नाही शाळेमध्ये, कारण थोडं त्याचं बस स्टॉप आता चेंज झालेला आहे, तर म्हटलं तू मंडेपासूनच जा. चहा झाली दोघांची आणि महेशला पण आज नाश्ता वगैरे केला नाही, महेशने फक्त चहा आणि बिस्किटच खाल्ले आणि ते ऑफिसला गेले. त्यानंतर मी माझं आवरलं आणि मग सोहमदादा उठला आणि सकाळी आठ वाजेपासून आम्ही कामाला लागलेलो आहोत. म्हटलं जितकं शक्य होईल तितकं आज आपण घर ऑर्गनाईज करायचं. ऑर्गनाईज म्हणजे असं प्रॉपर ऑर्गनाईज मी केलेलं नाही आहे, कारण मला आधी घरामधला जे सामान आहे ना ते कमी करायचं आहे पटापट, म्हणजे स्पेस होईल, मग नंतर आरामात हळूहळू मला जिथे जी वस्तू ठेवायची त्यानुसार मी ठेवेल, कारण एकचदा असं अंदाज येत नाही. थोडे दिवस राहिल्यानंतर मग कळेल मला की कुठे कुठली वस्तू ठेवायची आहे. तर त्यानुसार मग सकाळी आठ वाजेपासून सोम आणि मी कामाला लागलो. तर किचन म्हणजे नाईंटी पर्सेंट सगळं मी अरेंज केलेलं आहे, म्हणजे सगळी भांडी वगैरे आहेत ती किचनमध्ये सेट झाली, स्टोर रूम सेट झालं, त्यानंतर कबर्ड वगैरे सगळं झालेलं आहे. फक्त थोडेफार इकडे तिकडे, म्हणजे आता जसं मी म्हटलं की प्रॉपर नाही, जसं मला सुचलं तसं मी ठेवून दिलेलं आहे. तर ते केलं आणि सोमदादाच्या बेडरूममध्ये थोडा स्पेस केला, कारण बॉक्सेस वगैरे होते ते खाली केले, अंथरूण वगैरे जी होती ना ती सगळी काढली, एक्स्ट्रा जे सामान होतं सगळं बेडमध्ये सेट केलं आणि त्याची रूम थोडी खाली करून दिली. माझी रूम अजूनही, आमची रूम म्हणजे मास्टर बेडरूम अजूनही खूप मेसी आहे, कारण बेड पूर्ण डिसेंबल केलेला आहे, त्याच्यामुळे अजिबात जागा नाही आहे. पण ज्या ट्रॉली बॅग्स वगैरे आहेत, कपडे वगैरे आहेत ना, ते मी प्रयत्न करेल आता दुपारून थोडंसं सेट करण्याचा. म्हणजे जितका स्पेस कमी होईल ना पटापट तितके कामं आवरतील. मग एक एक दिवस एक एक हळूहळू हळू सगळं सेट करेल आणि तुमच्यासोबत सुद्धा सगळं हळूहळू मी शेअर करणार आहे. आणि आत्ता फायनली वाजलेले आहेत बारा, बारा सव्वा बारा झालेले असतील. मी गुड मॉर्निंग बोलले पण ॲक्च्युली मला वाटतं दुपार झाली, अजून घड्याळही कुठे लावलेलं नाही आहे त्याच्यामुळे पण हां आता वाजलेले पौन पौन वाजलेले आहेत. तर आणि मग साडे अकरापर्यंत मी काम केलं आणि मग सोमदादा म्हणाला की मम्मी साडे अकरा झालेले आहेत, खूप भूक लागली. म्हटलं ठीक आहे. तर स्वयंपाक केला आणि स्वयंपाकामध्ये मी आज साधं वरण आणि भात, फोडणीचं वरण आणि भात केला गरमागरम, कारण म्हटलं की पटकन होईल आणि गरमागरम खाता पण येईल, कारण भाजी पोळी करायला लागली असती तर अजून वेळ झाला असता म्हणून. आणि आता स्वयंपाक रेडी आहे. त्याच्यानंतर मी रेडी झाले. आज स्वयंपाक केल्यानंतर मी आंघोळ केलेली आहे, कारण सकाळपासून कामाला लागली तर इतका प्रचंड कंटाळा आलेला होता. तर म्हटलं आधी स्वयंपाक आटपून घेऊया पटापट आणि त्याच्या म्हणजे साधा स्वयंपाक होता आणि नंतर मग आपण छान फ्रेश होऊया. सोमनाथाचं जेवण झालं, मी थोडी रेडी झाली. आता मी पण जेवण करते कारण भयंकर भूक लागलेली, कारण आज ब्रेकफास्ट वगैरे काही केलेला नव्हता. सकाळी फक्त एक कप चहा घेतलेला होता. सोहमने पण थोडं एक दोन बिस्किट खाल्ले, बस तेवढंच त्याने घेतलं होतं, कारण कामाच्या याच्यामध्ये आम्हाला सुचलंच नाही किती वाजले ते. तर आता जेवण करते आणि नंतर मग थोडंफार जे आवरायचं पडलेलं इकडे तिकडे पसारा जितकं शक्य होईल तितकं आवरते. चला आजच्या या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, कारण आजपासून सगळे येणारे जितकेही व्लॉग असतील ते सगळे स्पेशल असणार आहेत, या माझ्या नवीन घरातले असणार आहेत. तर I hope की तुम्ही सुद्धा नक्कीच एन्जॉय करणार. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर नवीन कोणी असाल तर चॅनलला Subscribe नक्कीच करा. तर आजपासून माझ्या नवीन घरामधून ब्लॉग सुरू होत आहेत, तर न्यू बिगिनिंग असं म्हणायला काहीच हरकत नाहीये, म्हणजे ब्लॉगच्या दृष्टीने सुद्धा. तर खूप छान छान ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि प्रयत्न हा सुद्धा असणार आहे की रेग्युलर ब्लॉग आता मी टाकेल, कारण खूप दिवसांपासून ब्लॉग मला शूटही करता येत नव्हते त्यामुळे, आणि बरेचसे शूट करून ठेवले पण तुमच्यासोबत ते शेअर करता आले नाही. सो चला, तुम्ही सगळे तर समजूनच घेणार की shifting चा वेळ म्हटल्यानंतर किती धावपळ असते ते. चला ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, आपण अगदी भेटूया थोड्या वेळानंतर.
आणि आता इथे जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मग मी कामाला लागले. म्हणजे थोडा उशीरच झालेला. म्हटलं चला सोफ्यावरची जे काही दरी वगैरे आहे, कुशन्स आपण काढून ठेवलेले आहे ते व्यवस्थित सेट करावे, म्हणजे हॉल जो आहे तो सुद्धा मग व्यवस्थित दिसेल. आणि थोडं मॅनेज करायला मला थोडा त्रास होत होता, कारण आता इतक्या वर्षानंतरची तिकडच्या घराची सवय होती. पण एक सांगते की समाधान खूप मिळालं. म्हणजे मला आधी असं वाटत होतं की इतके वर्ष या घरामध्ये राहिली, म्हणजे माझ्या रेंटच्या घरामधली गोष्ट सांगते मी, आणि इथे आल्यानंतर मग नवीन घर आहे तर मग माहीत नाही कसं वाटेल काय वाटेल. पण आता बरेच दिवस झालेले आहे, हा व्लॉग तर मी उशिरा शेअर करते.
पण त्या त्या दिवशीसुद्धा म्हणजे ते म्हणतात ना सुक्यू सुकून की नींद, अगदी तसंच झालं. मला इतकं छान वाटतंय ना आता मी म्हणजे स्वतःच्या घरामध्ये राहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मला अजिबात म्हणजे असं वाटत नाही आहे की मी कुठे आली, नवीन ठिकाणी आली का, असं काहीही वाटलं नाही आहे मलाही नाही आणि महेशलासुद्धा नाही. कारण स्वतःचं घर ते स्वतःचंच असतं, एक टेन्शन नसतं डोक्यावरती, कुठल्याही गोष्टीचा विचार करावा लागत नाही. अरे हे आपलंच घर आहे, आपण आपल्या घरामध्ये आपल्याला पाहिजे तसं राहू शकतो, कुठल्याही गोष्टी आपण करू शकतो. तर तो आनंद खूप काही वेगळा आहे आणि खूप छान वाटतं इथे. अजून शेजारी वगैरे कोणी नाही आहे इथे, काम अजूनही चालू आहे आजूबाजूला, पण लवकरच माझ्यासमोर जे आहेत समोरच्या फ्लॅटवाले ते लवकरच शिफ्ट होणार आहेत. तर लवकरच मग येतील म्हणजे इथे सुद्धा मला शेजारी. तर आणि सगळीकडे इतका इतका कामांचं म्हणजे चालू आहे ना, दिवसभर मशीनचा आवाज येतो, ठोकण्याचा वगैरे, तर खूप जास्त डिस्टर्ब होतं. म्हणजे व्लॉगसुद्धा मला असं बोलायला झालं तर विचार करावा लागतो, किंवा व्हॉइस ओव्हरिंग करायचाही असलं तर पूर्ण दरवाजे खिडक्या बंद करून करावा लागतो. मे बी तुम्हाला व्हिडिओमध्ये ऐकू येते की नाही मला माहीत नाही, बट हो थोडा त्रास आहे. आणि बाहेर अजून कामं चालू आहेत आजूबाजूच्या फ्लॅटची, तर भयंकर त्रास होतोय, कारण धूळ इतकी येते ना, म्हणजे क्लिनिंग खूप जास्त वाढलेली आहे माझी. आणि नवीन घरात हा पहिलाच दिवस होता माझा. सकाळी तर स्वयंपाक वगैरे झाला, आता संध्याकाळची वेळ आहे, तर इथे मी स्वयंपाक करतीये. आज अगदी साधं सोपं जेवण होतं, त्यामध्ये ठेचा होता आणि कढी आणि पोळी, असं एवढंच साधं सोपं जेवण होतं. तर मी माझं काम करते आणि महेश आणि सोहम काय करताय ते मी तुम्हाला दाखवलं. जो काही बेड आहे ना तो ते परत लावत आहेत, कारण तो पूर्ण ओपन केलेला होता, म्हणजे आम्ही पूर्ण डिसेंबल केलेला होता, तर त्याला असेंबल करणं चालू आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे दोन एक तास गेले होते. महेश ऑफिसमधून आले आणि लगेचच चहा वगैरे घेतली आणि कामाला लागले. तर माझं तर निवांत होतं. आपण गृहिणींना काय घरातली कुठलीच कामं सु म्हणजे सुटत नाही. तर इथे म्हटलं की चला एक दिवस आधी, म्हणजे ज्या दिवशी शिफ्ट झालो त्या दिवशी तर आम्ही बाहेर गेलो होतो जेवणाला, कारण रात्री इतके थकलेलो होतो आणि गॅस वगैरे काहीही नव्हतं, म्हणून मग मी ते ठेवलं, बाहेरच जेवण वगैरे करून आलो होतो. आणि नवीन शेगडीसुद्धा आजच्याच दिवशी आली, म्हणजे शुक्रवारचा दिवस होता आणि आजच्याच दिवशी नवीन शेगडी आली दुपारी, म्हणून मग संध्याकाळी नवीन शेगडीवर स्वयंपाक होतोय. तर थोडीशी वरच्यावरती मी पूजा करून घेतलेली होती, कारण खूप जास्त मेस होतं आणि दर शुक्रवारी तर मी शेगडीची पूजा करते, माता अन्नपूर्णा मातेची पण म्हणजे सेवा करते. तर ते सगळं पण दाखवणार आहे मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये, कारण ते सगळं शूट करण्यासाठी थोडा वेळ लागतो आणि सध्या वेळ नाही आहे माझ्याकडे <laughs> म्हणून. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक वगैरे आहे तो इथे पूर्ण झालेला आहे.
तर आत्ता माझी सगळी कामं आवरलेली आहेत आणि जेवण बाकी आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे माझा झाला आणि थोडी आवराआवर पण केली थोडीफार. आणि तिकडे दोघं बापबेटे मिळून काय करतायत ते तर तुम्हाला माहिती आहे. महेश ऑफिसमधून आले तेव्हापासून कामाला लागलेले आहेत, तर जवळजवळ दोन तास झाले त्यांना, तरी त्यांचं अजून बेड सेट झालेला नाही आहे, कारण ते करायला खूप वेळ लागतो. आणि ते म्हणाले की ते झाल्यानंतरच आपण जेवण करूया, म्हणून मी वेट करते. म्हटलं चला. तर असं आजचा इतका हेक्टिक दिवस होता ना, आता काही दिवस असेच असणार आहेत. जसं जसं सुचतंय ना तसं तसं सगळ्या वस्तू मी इकडे तिकडे ठेवतीये. जिथे खाली दिसेल तिथे सध्याचं सेट करते. म्हणजे बेडरूम असेल तर बेडरूमचं सामान ठेवून देत आहे, असं अरेंज करत नाही. तर सगळं असं ठेवणं चालू आहे आणि त्याच्यामध्ये बराच वेळ जातोय, तरीसुद्धा घर अजूनही क्लीन दिसत नाहीये. एक कोपरा क्लीन केला तर दुसरीकडे मेस दिसतंय, असं झालेलं आहे सध्या. पण असो, ते तर असणारच आहे. तर आजचा दिवस थोडासा धावपळीचा गेलेला आहे आणि बरीचशी कामं आज झाली. जसं तुम्ही बघितलं की गॅस स्टोववाला पण येऊन गेला, तेही झालं. आणि जे हेडरेस्ट होतं सोमच्या बेडरूममधलं ते सुद्धा लावून झालेलं आहे. आणि आता बेड, आता तरी ए सीचं काम बाकी आहे. तर महेशला म्हटलं तुम्ही ज्या दिवशी घरी असाल ना त्याच दिवशी बोलवा त्याला. आता उद्याचा एक दिवस मला द्या थोडं आणखी सेट करायला. उद्या परत सोमच्या स्कूलमध्ये पी टी एम आहे आणि त्याच्या क्लासेसमध्ये पण पी टी एम आहे, सो मला तिकडेही जायचं आहे. तर बघूया आता कसं होतं. तर आजचा दिवस थोडासा असा हेक्टिक होता आणि आजचा ब्लॉगसुद्धा, आणि माझा थोडासा असा अवतार आहे, कारण जस्ट मी आत्ता आवरलेली. हे बघा, गरमी भयंकर होते, म्हणजे भयंकर. पाऊस येतोय जातोय तरीसुद्धा गरमी काही कमी होत नाहीये. आणि इथे मच्छरांचा खूप त्रास आहे, म्हणजे भयंकर भयंकर मच्छरांचा त्रास आहे. त्याच्यामुळे बरेच जणांना डेंग्यू वगैरे खूप म्हणजे होत आहे. सो त्याच्यामुळे मॉस्किटो नेट जे आहे त्याचं म्हणजे दिलेलं आहे करायला, पण तो म्हणाला की दोन तीन दिवस तरी आणखी लागतील. आता बघूया, म्हणालेलं तर आहे. ॲक्च्युली आधी त्याने संडे सांगितलेला, आता बघूया कुठल्या दिवशी तो करतो, कारण ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आम्ही आधी विचार केला की शिफ्ट झाल्यानंतर थोड्या दिवसानंतर ते करूया, पण महेश म्हणाले की नाही, डेंग्यू काय सगळीकडेच खूप जास्त आहे, म्हणजे सगळीकडेच पेशंट आहे आणि मोस्टली या एरियामध्ये, कारण आता सोसायटीमध्ये सगळ्यांनाच खूप जणांना झालेले आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे, म्हणजे डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की या एरियामध्ये न्यू कन्स्ट्रक्शन आहे सगळीकडे, सो त्याच्यामुळे जास्त पेशंट इथलेच आहे. तर थोडंसं काळजी घ्यावी लागणार आहे, त्यासाठी मॉस्किटो नेट जरुरी आहे. आणि आता असं होतंय की संध्याकाळ झाली, दिवसभर ते ठीक आहे मी उघडं ठेवते, पण संध्याकाळ झाली की थोडं बंद करून घेते. आणि त्याच्यामुळे मे बी जास्त म्हणजे ह्युमिडिटी इकडे खूप आहे, हे तर आम्हाला आधीपासूनच माहिती आहे, त्याच्यामुळे गरमी भयंकर होते. तर चला असो, रोजचे काही ना काही अपडेट छोटे मोठे मी तर तुम्हाला देतच राहणार. तर असा आजचा हा ब्लॉग होता. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडला तर ब्लॉगला आजच्या लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन होईल. सो चला लवकर भेटूया आणखी एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.